नमस्कार, मी इयत्ता सहावी अ तील विद्यार्थिनी. माझे नाव लीना गणेश पाटील. मी आज तुम्हाला बालसभा या पाठावर नाटक सांगणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझी वर्गमैत्रीण अश्विनी हिने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी वर्गाच्या वतीने तिला विनंती करते. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका व अध्यक्षांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते.
यापुढे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. इयत्ता आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. इयत्ता सहावीतील वैभवी आपले विचार मांडण्यास पुढे येत आहे.
नमस्कार, माझे नाव वैभवी निंबा पवार. मी इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज महात्मा फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरी ते आपल्या विचारांपासून डगमगले नाहीत. त्यांच्या या प्रयत्नामुळे स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे झाले आहेत. अशा या थोर महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवते. जय.
धन्यवाद वैभवी. यानंतर इयत्ता सहावीतील सिद्धी आपले विचार मांडेल.
सर्वांना नमस्कार. माझे नाव सिद्धी प्रवीण पाटील. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काही दोन तीन शब्द सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यसंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार व कष्ट अपार व कष्ट केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या विचाराने पगडा आंबेडकर यांच्या हातात होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकात खूप रमायचे रमायचे. वाचण्यामुळे मनन चिंतन करण्याची सवय जडली. या थोर या थोर कर्तृत्वांना अभिवादन करून मी इथेच थांबते. जय हिंद, जय.